नमस्कार मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये असो किंवा एखाद्या शासकीय प्राधिकरणाकडून एखादी आवश्यक माहिती असल्यास खूप मोठी अडचण ही सामान्य नागरिकांना सुरुवातीला जात होती. विशेषतः सामान्य नागरिकांना जे शासकीय अधिकारी आहेत किंवा शासकीय जे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणातून एखादी माहिती आवश्यक असल्यास त्या प्राधिकरणातील जे कर्मचारी आहेत किंवा मग तिथली जी माहिती आहे ती माहिती सामान्य लोकांना सहजगत्या मिळत नव्हती. ते प्राधिकरणाकडून वेगवेगळ्या कारणं दाखवत होते किंवा मग त्याला मोठमोठ्या अडचणी दाखवून ती माहिती टाळण्यात जात होती. अशा परिस्थितीमध्ये जे आहेत हे दोन हजार पाच या वर्षापासून संपूर्ण भारतासाठी एक माहिती अधिकार अधिनियम हे अंमलात आलं आणि संसदेमध्ये ते माहितीचा अधिकार चा जो अधिनियम आहे तो अधिनियम पारित होऊन दोन हजार पाच या वर्षी भा संपूर्ण भारतामध्ये माहिती अधिकार अधिनियम हे लागू झालं. आणि तेव्हापासून सामान्य नागरिकांना जे काही प्राधिकरण आहे किंवा शासकीय प्राधिकरण किंवा मग आपण विधिमंडळ म्हणू, कायदेमंडळ किंवा न्यायव्यवस्थे या तीनही जे विभाग आहे या तीनही विभागांमधून सामान्य माणसांना माहिती मिळवण्यासाठी अतिशय सोपी आणि सरळ प्रक्रिया या कायद्याअंतर्गत करण्यात आली. त्यामुळे सामान्य माणसांना ही माहिती घेऊन आपली माहिती मिळवणं हा एक भारतीय संविधानामध्ये एक अधिकार त्याच्यामध्ये करण्यात आलं, जे की भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार जे की कलम एकोणीसमध्ये सुद्धा मूलभूत स्वातंत्र्यामध्ये इन्क्लूड आहे. त्याच्यानंतर कलम एकवीसमध्ये जीवित्वाचा सुद्धा अधिकार त्याच्यामध्ये देण्यात आला आहे. अशा वेगवेगळ्या भारतीय संविधानातील कलमांचा उल्लेख करून माहितीचा अधिकार हे अत्यावश्यक करून मूलभूत अधिकाराचं त्याच्या त्याला स्वरूप देण्याचा एक प्रयत्न करण्यात आला. आणि अशा पद्धतीनं एक ट्रान्सपरन्सी म्हणजे प्रत्येक शासकीय विभागामध्ये एक ट्रान्सपरन्सी, एक पारदर्शकता निर्माण करण्यासाठी आणि संपूर्ण भारतामधील जे भ्रष्टाचाराचा सर्वात मोठा प्रश्न होता त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी भारतामध्ये माहिती अधिकार हे अतिशय महत्त्वाचं एक कायदा मानला जातो. आणि त्या अंतर्गत संपूर्ण भारतामध्ये भारतातील वेगवेगळ्या शासकीय प्राधिकरणामधून माहिती मिळवणे आज घडीला अत्यंत सोपे झाले आहे. अशाच पद्धतीनं आपण संपूर्ण माहिती कशा पद्धतीनं घ्यायची, माहितीचं स्वरूप कसं असतो आणि माहिती मिळवण्यासाठी कशा कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला कोणते पात्रता किंवा अट ही याच्यासाठी महत्त्वाची लागते आणि कशा पद्धतीनं एखादं माहिती तुम्हाला घेता येते, कोणत्या प्राधिकरणाकडून कोणत्या विभागाकडून तुम्हाला माहिती मिळते किंवा मग कोणत्या विभागाकडून ती माहिती मिळत नाही याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे फायद्याच्या गोष्टी आपण सामान्य माणसांना कायदेशीर स्वरूपाने हे देत असतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने जाणून घेण्याची नोटिफिकेशन जे आहे हे तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि या व्हिडिओची माहिती ही सामान्य नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, उमेदवारांसाठी, राजकीय लोकांसाठी किंवा एखाद्या एकंदरीत संपूर्ण भारतातील सामान्य माणसांसाठी या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती देणार आहे ती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, नक्कीच या व्हिडिओची माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. तर पाहूया आपण संपूर्ण भारतामध्ये दोन हजार पाच पासून लागू झालेलं माहिती अधिकार अधिनियम यामध्ये कोणकोणत्या गोष्टी इन्क्लूड करण्यात आलेल्या आहेत. सुरुवातीला पाहूया की आपल्याला माहिती अधिकार कोणत्या विभागाकडून घेता येतो किंवा कोण कुठून घेता येत नाही.
तर सुरुवातीला जे आहेत, जेव्हा हे अधिनियम बनवण्यात आलं तेव्हा दोन हजार पाच पासून हा अधिनियम लागू झाला, तेव्हापासून त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलं आहे की जे शासकीय प्राधिकरण आहेत, जसे की शासनाअंतर्गत जे प्राधिकरण आहेत, जे विभाग आहेत, अशा प्राधिकरणांमधून आपल्याला माहिती मिळण्याचा अधिकार आहे. किंवा मग ते कायदेमंडळ असो किंवा कार्यकारी मंडळ असो किंवा मग न्यायमंडळ असो, अशा तीनही जे विभाग आधारस्तंभ आहेत, तर या लोकशाहीच्या तीनही आधारस्तंभातून आपल्याला माहिती मिळवता येतो. बऱ्याचशा लोकांना हे सुद्धा भीती वाटतं की न्यायव्यवस्थेमधून माहिती आपल्याला मिळवता येतो का, तर आपल्याला न्यायालयातून सुद्धा आपल्याला माहिती विनंतीच्या माध्यमातून आपल्याला मिळवता येतो. तुम्हाला जी माहिती आवश्यक असेल, ज्या माहितीला काही विशिष्ट संरक्षण किंवा मग गुप्त विभागाच्या अनुषंगाने जर गुप्त ठेवण्यासाठी काही नियम असतील तर ती माहिती तुम्हाला किंवा सामान्य नागरिकांना देण्यासाठी जे आहेत हे कायद्यामध्ये नमूद केलं की या संदर्भातली माहिती देण्यासाठी कोणतीही जबरदस्ती किंवा कोणताही आग्रह किंवा कोणतीही विनंती त्याच्यामध्ये केल्या जाणार नाही आणि तुमचं त्याच कारणामुळे तो अर्ज फेटाळण्यास सुद्धा अधिकार त्या व्यवस्थेला देण्यात आलेला आहे. त्यामुळं आपण शासकीय जे प्राधिकरण आहे अशा प्राधिकरणातून आपण ही माहिती मागू शकतो. आता माहितीचा कालावधी जे आहे हे अतिशय महत्त्वाचा असतो. साधारणतः आपण माहिती अधिकार दाखल केल्यानंतर आपल्याला तीस दिवसाच्या कालावधीमध्ये माहिती अधिकार त्या अर्जाद्वारे मागितलेली माहिती देणे बंधनकारक आहे. या व्यतिरिक्तही तुम्हाला जर जीविताची किंवा स्वातंत्र्यासंबंधीची जर माहिती जर असेल तर त्या माहितीला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये देणं सुद्धा त्याला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर एखादा प्राधिकरणामध्ये तुम्ही प्रथम अर्ज जर केला असेल आणि तुम्हाला त्या विभागातून किंवा प्राधिकरणातून तीस दिवसाच्या आतमध्ये त्या माहितीच्या अर्जाला जर उत्तर मिळत नसेल तर ती माहिती फेटाळण्यात आली असंही त्याच्यामध्ये माहितीच्या अधिकाराच्या कायद्यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही त्याला प्रथम अपील सुद्धा त्याच्या अंतर्गत ते करू शकता. आता यासोबतच आपण या माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत जे रचना तयार करण्यात आली आहे ती रचना आपण एकदम शॉर्टमध्ये पाहूया. सुरुवातीला जे आहेत हे केंद्रीय स्तराला केंद्रीय माहिती जे आयोग आहेत ते केंद्रीय माहिती आयोग निर्माण करण्यात आला आहे. तिथे केंद्रीय माहिती आयुक्त सुद्धा त्याच्यात नेमण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला त्यांचं कार्यकाळ जे आहे हे पाच वर्ष कार्यकाळ किंवा मग वयाचे पासष्ट वर्षापर्यंत हे होतं, परंतु त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. यासोबतच राज्याच्या स्तराला जे आहेत हे राज्य माहिती आयोग सुद्धा निर्माण्यात आलेले आहेत आणि तुमच्या राज्याच्या वेगवेगळ्या जिल्हा स्तराला किंवा जे शासकीय प्राधिकरण आहेत त्या प्रत्येक शासकीय प्राधिकरणामध्ये एक माहिती अधिकारी जे आहेत हे नेमण्यात आलेले आहे. त्यामुळे त्या सक्षम अधिकाऱ्यांकडे तुम्ही तुमच्या ज्या प्राधिकरणांची माहिती तुम्हाला आवश्यक असते त्या प्राधिकरणातील माहिती अधिकारीकडे तुम्ही तुमचा ती अधिकाराचा जो अर्ज आहे तो अर्ज तुम्ही तिथे करू शकता आणि त्याद्वारेच तुम्ही ती माहिती घेऊ शकता. आता ही जी माहिती आपल्याला मागायची असेल तर ते मागायची कोणत्या स्वरूपाने मागायची आहे, तर हे तीन पद्धतीने आपण माहिती मागू शकतो. त्यामध्ये पहिला प्रकार जे आहेत तर याच्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष ज्या प्राधिकरणातून तुम्हाला माहिती हवी असेल तर त्या प्राधिकरणातील माहिती अधिकाऱ्याकडे तुम्ही जाऊन प्रत्यक्ष माहितीचा अर्जसुद्धा त्याच्या त्यांच्याकडे प्रत्यक्ष देऊ शकता आणि त्यांच्यामध्ये त्या अर्जामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीची माहिती पाहिजे असेल तर त्या पद्धतीची माहिती त्याच्यामध्ये सविस्तर लिहून तुम्हाला त्या पद्धतीचा प्रत्यक्ष अर्ज तुमच्या माहिती अधिकाराकडे तुम्हाला करता येतो. यासोबतच दुसरी दुसरा प्रकार जो आहे हा दुसरा प्रकार तुम्हाला पोस्टाने सुद्धा तुम्हाला त्या प्राधिकरणाच्या माहिती अधिकारीकडे तुम्हाला पोस्टाने जे पाठवता येतं. यासोबतच तुम्हाला आर पी डी म्हणजे किंवा स्पीड पोस्टने तुम्हाला तुम्हाला त्या प्राधिकरणाकडे किंवा माहिती अधिकाराकडे जे आहेत तुम्हाला तो अर्ज पाठवता येतो. आणि तिसरा पद्धतीनं जे तुम्हाला माहिती मागवता येते ती आहे ऑनलाईन स्वरूपाची. अतिशय सोपी सरळ प्रक्रिया आहे. तुम्हाला एक आर टी I online he website आहे, तुम्ही गुगलला जाऊन directly online R T I असं जरी टाकलं तरी तुम्ही तुम्हाला तुमचं एक वेबसाईटच्या थ्रू जे ऑनलाईन पद्धतीनं जे अप्लिकेशन करता येतं माहितीच्या अधिकारासाठी किंवा माहितीसाठी, तर तो पेज किंवा तो ती साईट ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट पद्धतीनं तुम्हाला ज्या प्राधिकरणाला तुम्हाला माहिती मागायची असेल त्याचे ऑप्शन्स तुम्हाला येतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला अपील करायची असेल तर अपीलसुद्धा तुमच्या त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला त्या तीनही पद्धतीनं तुम्हाला माहिती मागवता येतं. आता याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. जर तुम्हाला प्रत्यक्ष माहिती हवी असेल तर तुम्हाला त्या प्राधिकरणाकडे जाऊन प्रत्यक्ष माहिती तुम्हाला घेता येतो. तुम्ही मागितलेल्या माहितीची जे जी माहिती आहे ती माहिती किती पेजवर असते किंवा किती पृष्ठ त्याला लावलेले असतात, त्या माहितीसाठी किती पृष्ठ यूज केलेले असतात, त्या पृष्ठानुसार तुम्हाला तुमचा जे खर्च आहे किंवा तो खर्चसुद्धा तुम्हाला त्या प्राधिकरणाला द्यावा लागतो. आणि जर तुम्हाला माहिती ऑनलाईन स्वरूपाने किंवा डिजिटल स्वरूपाने जर पाहिजे असेल तर तशा पद्धतीची तुम्हाला सी डी किंवा तुमची यू एस बी वगैरे जे आहेत हे यू एस बीचा खर्चसुद्धा तुम्हाला त्या प्राधिकरणाला द्यावा लागतो. अशा पद्धतीने तुम्हाला हे तिन्ही पद्धतीनं माहिती तुम्हाला मागवता येते. आणि जर तुम्हाला माहिती जे आहे हे प्रत्यक्ष जर हवी असेल तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ही झाली माहिती कशा पद्धतीने तुम्हाला मागवायची असते याची सविस्तर माहिती तुम्हाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आता बघूया जर तुम्हाला माहिती अधिकारी जर तुम्हाला माहिती देत नसेल तर त्याला कशा पद्धतीने समोर अपील करत जायचं किंवा तुम्हाला कशा पद्धतीने माहिती. आता उदाहरणार्थ आपण एक ग्राम पंचायत किंवा मग जे पंचायत राज व्यवस्था आहे याची जर तुम्हाला माहिती जर मागवायची असेल तर त्याची सोपी पद्धत प्रोसेस तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला ग्रामपंचायतीची जर माहिती पाहिजे असेल तर ग्रामपंचायत स्तराला जे आहेत हे ग्रामसेवक किंवा सचिव ज्याला आपण म्हणतो तर हा ग्रामपंचायतीचा जो माहिती अधिकारी असतो, तर आपण सरपंचाला किंवा उपसरपंचाला माहिती न मागता आपण ग्रामसेवकाला म्हणजे ज्याला सचिवाला आपण ग्रामपंचायतीची जी माहिती आपल्याला आवश्यक असेल किंवा झालेली माहिती किंवा कामगार जे आहेत म्हणजे आतापर्यंत ज्या आर्थिक वर्षामध्ये झालेल्या कामांची माहिती, एकूण किती खर्च झाला याची माहिती तुम्हाला तुम्ही ग्रामसेवकांकडून मागू शकता. ग्रामसेवकांकडे किंवा सचिवांकडे मागितलेली माहिती तीस दिवसाच्या आतमध्ये देणं त्या सचिवाला बंधनकारक असते. जर ती माहिती संरक्षण किंवा मग जीवनाशी संबंधित असेल तर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये देणं महत्त्वाचं असते. आणि जर समजा त्या सचिवांनी ग्रामसेवकांनी जर तीस दिवसाच्या कालावधीमध्ये ती माहिती जर त्यांनी देण्यात आली नाही तर ती माहिती त्यांनी फेटाळली असं त्याच्या कायद्यामध्ये जे आहेत म्हणजे माहितीच्या कायद्यामध्ये जे आहेत तर त्याच्यामध्ये तशी नमूद करण्यात आली आहे आणि मग तुम्ही प्रथम अपील म्हणजे तुम्ही तहसील लेवलला ती प्रथम अपील तुम्ही करू शकता. तहसील लेवलच्या माहिती अधिकाऱ्यांनी जर समजा पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीत जर दिली नाही तर तुम्ही जिल्हा स्तराला जे आहेत तुम्ही तिथे सुद्धा ती माहिती तुम्हाला अपिला थ्रू ती मागू शकता. अशा पद्धतीने ही माहिती मागण्याची एक स्तर आहे आणि मग तुम्हाला राज्यस्तराला, केंद्र स्तराला अशा पद्धतीची सुद्धा तुम्ही माहिती ही मागू शकता. त्यामध्ये जे आहेत तुम्हाला माहितीच्या अधिकाराअंतर्गत तुम्हाला तुमची माहितीसुद्धा त्याच्यामध्ये द्यावी लागते. त्या अर्जामध्ये तुमची व्यवस्थित माहिती, तुम्हाला कोणत्या कालावधीमध्ये तो ती माहिती हवी असेल तर त्या कालावधीचं तुम्हाला कालावधी नमूद करावा लागतो आणि माहितीचं स्वरूपसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला लिहून तुम्हाला स्पष्टपैकी द्यावं लागतं. जर नागरिक जर दारिद्र्य रेषेच्या दारिद्र्य रेषेमध्ये जर येत असेल तर त्या नागरिकांकडून कोणतीही फीस किंवा कोणतेही जे शुल्क आहे ते आकारल्या जाणार नाही, असंही माहितीचे जे अधिनियम आहे ते माहिती अधिकाराच्या अधिनियमामध्ये स्पष्ट नमूद आहे की त्या नागरिकांना मोफत प्रकारे माहिती ही पुरवली जाईल. अशा पद्धतीनं माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत किंवा माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जी माहिती सामान्य नागरिकांसाठी आवश्यक असेल तर त्या स्वरूपाची माहिती आपण कशा पद्धतीनं मागून घ्यायची, कशा पद्धतीनं अर्ज करायचा, कुणाकडे अर्ज करायचे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघितली. जर सामान्य नागरिकांना ही माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, या माहितीची तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जर महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली कितीतरी जे भ्रष्टाचार आहेत ते उघडकीस आले आहेत. आतापर्यंत जर आपण माहिती अधिकाराची जर अर्जांची संख्या जर बघितली तर जवळपास एक कोटी पंच्याहत्तर लाख एवढे अर्ज जे आहेत हे आतापर्यंत झालेले आहेत. हा आकडा कमी जास्त असू शकतो किंवा वाढूही शकतो. त्यामुळं तुम्हाला जर एखाद्या प्राधिकरणातून माहिती हवी असेल, एखाद्या प्राधिकरणाची तुम्हाला वाटत असेल की इथे भ्रष्टाचार झाला आहे तर तुम्ही ॲज अ नागरिक म्हणून तुम्ही त्या प्राधिकरणांची माहिती मागू शकता आणि असे जे पारदर्शकता आहे किंवा ट्रान्सपरन्सी आहे त्या विभागामध्ये तुम्ही ट्रान्सपरन्सी ही ठेवू शकता. विशेष करून एखाद्या माहितीला तुम्ही कट कारस्थानासाठी वापरू शकत नाही, परंतु ती माहिती सामान्य नागरिकांसाठी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ते निश्चित मागू शकता. असंच जागरूक व्हा, सज सचेत व्हा आणि अशाच तरुण पिढींना हे आव्हान आहे की या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे तुम्हाला समोर नेतृत्व जर करायचं असेल तर तुम्हाला नेतृत्वासाठी किंवा मग एक सचेत नागरिक नागरिक म्हणून तुम्हाला उदयास यायचं असेल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. अशीच महत्त्वाचे माहितीचे व्हिडिओ घेऊन आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर, लीगल यूट्यूब चॅनलवर आपण घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही या तुमच्या वेगवेगळ्या ग्रुप्स असेल, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा तुमच्या संपर्कात एखादा महत्त्वाची माहिती अधिकारांतर्गत ती माहिती त्यांना हवी असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा ही माहिती हा व्हिडिओ पा पाठवू शकता आणि त्यांना या व्हिडिओची माहिती अंतर्गत तुम्ही माहिती मागून घेऊ शकता. जर तुम्हाला इतर काही कायदेशीर स्वरूपाची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी ग्रुपची लिंक देऊन देईल, त्या ग्रुपमध्ये तुम्ही चर्चा करू शकता किंवा मग एक ऑफिशियल टाईम आहे आपला, त्या टाईममध्ये तुम्ही कायदेशीर सल्ला मोफत पद्धतीने घेऊ शकता. आपण आपल्या Legal One या लॉ कन्सल्टन्सी लॉ फर्मच्या माध्यमातून आपण नागरिकांना मोफतसुद्धा सल्ला देण्याचा एक उपक्रम आपण आपल्या एन जी ओ आणि Legal One या अंतर्गत सुरू केला आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत जर सल्ला असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून मेसेज करू शकता, तुमचा टाईम अलॉट करून घेऊ शकता आणि टाईम मिळाल्यानंतर तुम्ही त्या वेळेला तुम्ही कॉल करू शकता. त्यामुळं असंच जुळून राहण्यासाठी आणि अशाच कायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही कनेक्ट राहा, जुळून राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपण अशा फायद्याच्या माहिती जेव्हा आपण घेऊन येतो त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. त्यामुळं जुळून राहा. धन्यवाद.